श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवपुराणानुसार भगवान शिवाचे आपल्या जीवनातील कठोर समस्यांवर अत्यंत महत्त्वाचे 25 उपाय. 1. सफेद आकडे की जड पांढरा आक म्हणजेच रुईचे मूळ. जर एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल तर तिच्या मासिक पाळीच्या 7व्या दिवशी म्हणजेच पांढरा आक म्हणजेच रुईचे मूळ घेऊन शिवलिंगावर 7 वेळा फिरवावे आणि भगवान शिवाचे नामस्मरण करावे आणि बाळाच्या जन्मासाठी प्रार्थना करावी. नंतर त्या आक रुईचे मूळ लाल कपड्यात बांधून स्त्रीच्या कमरेला बांधावे. या उपायाने भगवान शंकराची इच्छा असल्यास तुमची गोद लवकर भरून येईल. 2. जर तुम्हाला एखादी मोठी समस्या भेडसावत असेल आणि त्यावर काही उपाय नसेल तर शिवमंदिराजवळ एक बेलपत्राचे झाड शोधा. त्या बेलपत्राच्या झाडाखाली मूग किंवा तांदूळ आणि कोणताही खडा ठेवा. त्याला शिवाचे रूप समजावे. भगवान शिव त्यांना पाण्याने भरलेला लोटा अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर आपली समस्या भगवान शंकरासमोर ठेवा. तुमची समस्या लवकरच दूर होईल. 3. गंभीर आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी शेण जाळून राख करा. आता शेणाची राख आणि गंगेचे पाणी मिसळून पेस्ट तयार करा. आता ते रुग्णाच्या अंगावर लावा. रोगामध्ये याचा फायदा होईल. 4. जर तुम्ही आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर बेलपत्रावर लाल चंदन लावा आणि शिवलिंगाला अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मीही प्रसन्न होते आणि त्यांच्या आशीर्वादाने कधीही आर्थिक संकट येत नाही. 5. नजर दोष दूर करण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी 12 काटे असलेला धतुरा घेऊन शिवलिंगावर 7 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी धतुरा दिसला लाल कपड्यात बांधून त्या जागी लटकवा. यामुळे नजर दोष दूर होईल. 6. जर तुमच्यावर खूप कर्ज असेल तर वटकेश्वर महादेवाचे नाव घ्या आणि काही दिवस वटवृक्षाखाली एक लोटा जल अर्पण करा. हळूहळू तुमच्या कर्जाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. 7. जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याला अकाली मृत्यूपासून वाचवायचे असेल तर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात नर्मदा नदीतून निघालेल्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना करावी आणि त्याची रोज पूजा करावी. यामुळे तुमच्या घरात कधीही अकाली मृत्यू येणार नाही. 8. जर कोणाचे लग्न वेळेवर जमत नसेल किंवा लग्नात अडथळे येत असतील तर कोरड्या नारळाचा गोळा घेऊन झाकणाप्रमाणे वरून थोडासा कापून घ्या. नंतर या नारळात भगवान सत्यनारायणाचा प्रसाद किंवा पंजिरी भरून कापलेल्या भागाने बंद करा. हा नारळ पिंपळाच्या झाडाखाली पुरवा. भगवान शंकराच्या कृपेने त्या व्यक्तीचे लवकरच लग्न होईल. 9. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला गंभीर आजार असल्यास शमीच्या झाडाचे फूल घेऊन नीलकंठेश्वर महादेवाचा जप करताना शिवलिंगाला अर्पण करावे. यानंतर नीलकंठेश्वर महादेवाचे थोडे पाणी घेऊन रुग्णाच्या अंगाला लावावे. या उपायाचा फायदा रुग्णाला होतो. 10. डोळ्यांसंबंधित काही समस्या असल्यास महाशिवरात्रीला रात्री 12 वाजता मधासोबत बिल्वपत्र अर्पण करून तो मध एका भांड्यात गोळा करून अवधूतेश्वर महादेवाचे नामस्मरण करून ते मध डोळ्यांना काजळाप्रमाणे 3 वेळा लावावे. 11. सोमवारी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करून भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर करतात. 12. शिवपुराणातील उपायानुसार सोमवारी भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर सदैव राहतो. 13. प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची पूजा केल्याने घरगुती कलहातून पूर्ण आराम मिळतो. 14. शिवाला अर्पण केलेले बिल्वपत्र फेकून देऊ नये तर खावे. असे केल्याने व्यक्ती रोगमुक्त होतो. 15. एक लोटा पाणी सर्व समस्यांवर उपाय आहे. अर्थात एक लोटा पाणी भगवान शिवाला अर्पण केल्याने मनुष्याच्या सर्व समस्या दूर होतात. भगवान शंकराला जल अर्पण करताना बिल्बाच्या पानावर मध लावणे, फुले अर्पण करणे आणि चंदन अर्पण करणे खूप शुभ आहे. 16. चिमूटभर हळद आणि 2 हिरवी विलायची, दोन्ही विलायचींवर हळदीची पेस्ट लावून आता पिठाचे 2 दिवे घेऊन आत तूप घालून वात लावा. आता ओम गं गणपतये नमः असा जप करताना गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर पहिला दिवा लावा. यात हिरवी विलायची अर्पण करा. यावेळी तृणमुक्तीसाठी गणेशाची प्रार्थना करा. आता तुळशीच्या कुंडीत एक लहान छिद्र करून दुसरी विलायची गाडून त्याच विलायचीच्या वर दुसरा दिवा ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः 108 वेळा जप करताना तुळशी मातेसमोर लावा. या काळात मातेकडून ऐश्वर्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी लागते. 17. मंगळवारी तुम्हाला भगवान शंकराला मसूर अर्पण करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही मसूर अर्पण कराल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करा. ओम तृणमुक्तेश्वर महादेवाय नमः. असे केल्याने तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. 18. मंगळवारी शिवलिंगाला शिजवलेल्या भाताने झाकून त्यावर 7 बेलाची पाने अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय खूप प्रभावी आहे आणि असे केल्याने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. 19. शमीची 11, 21 किंवा 51 पाने घेऊन ती मधात बुडवून भगवान शंकराच्या शिवलिंगाची सजावट करावी. लिंगपुराण सांगते की जेव्हा आपण शमीचे पाने मधात बुडवून शिवलिंगाची सजावट करतो तेव्हा भगवान शंकर आपल्याला तृणातून मुक्त करतात. 20. शुक्रवारी प्रथम शिवलिंगाजवळ शमीचे पान अर्पण करावे आणि नंतर तेच पान उचलून शिवलिंगावर अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा उच्चार करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी जुहीच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केल्यास घरातून दारिद्र्य दूर होते. शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केल्याने अपार धनाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धन समृद्धी होते. 21. सोमवारच्या अष्टमी आणि शिवरात्रीला गंभीर आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नीलकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीचे फूल अर्पण करा. याशिवाय गाईचे तूप अर्पण करावे. 22. अनेक वेळा असे घडते की एका दुःखापासून मुक्ती मिळवल्यावर दुसरे दुःख निर्माण होते. जितक्या लवकर एक समस्या सोडवली गेली तितक्या लवकर दुसरी समोर येते. अशा स्थितीत प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळात 2 ठिकाणी दिवे लावावेत. घरात प्रवेश करताना पहिला दिवा बेलपत्राच्या झाडाखाली आणि दुसरा दिवा दरवाजाच्या चौकटीबाहेर उजव्या बाजूला ठेवावा. दोन्ही ठिकाणी भगवान शिवाला प्रार्थना करा की हे नंदीश्वर, जेव्हा तुम्ही प्रदोष काळात प्रवासाला जाल तेव्हा मी तुमच्यासाठी दरवाजा सुशोभित केलेला आहे. माझ्या घराच्या दरवाजावरही जरा दया दाखवा. 23. कोणतेही काम होत नाही. जर तुम्हाला खूप अडथळे येत असतील तर सोमवारी अष्टमीच्या दिवशी 21 मूग, 21 तांदळाचे दाणे आणि 21 बेलपत्राची पाने घेऊन शिव मंदिरात जा. तुमची इच्छा सांगितल्यानंतर तांदूळ भगवान शिवाच्या मंदिराच्या उंबरठ्यावर ठेवा. त्याला कोणाचा पाय लागणार नाही अशा प्रकारे ठेवा. मुगाचे धान्य भगवान नंदीच्या पायथ्याजवळ ठेवा, जे उंच राहील. 21 बेलपत्र जलाधारीमध्ये जिथून पाणी येते त्या ठिकाणी अशोक सुंदरीचे स्थान म्हणतात, ती पाने तेथेच ठेवा. येत्या सोमवारच्या अष्टमीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.